आमचा मनू बघा कसा बसलाय. म्हणे मनू कशी बसली बघा आमची मनी. सगळी पांढरी, सगळं पांढरी आमची मनी. रस्त्यावर सोडलेलं कुणीतरी ह्याला, लय लहान होतं आणि सगळी हाणत होती. मग मी आणलं, मला लय वाईट वाटलं ह्याचं. बघा कशी झोपली. मग तिला दूध पाजलं, खायला आणलं तिला. हो है का नाही मनी?
दया हो फोन.
मनू छान आहे आमचं. माणसं सोडून देते ते रस्त्यावरून अशी. कसं वाटलं तुम्हाला आमची मनी सांगा. कोणीतरी सोडून दिलं तर रस्त्यावर पिल्लू ह्या. हो शिक शिक.